जय शिवराय. समोर रायगडचा महादरवाजा दिसतोय आणि ते आहे श्रीगोंदे टोक. त्या टोकापासून तर टकमक टोकापर्यंत जाणारी ही तटबंदी आहे. हिला आपण नेसणीची तटबंदी म्हणतो. आपण कमरेवर बेल्ट ज्या प्रकारे गुंडाळतो त्या प्रकारेच रायगडला या तटबंदीने वेढा दिलेला आहे, म्हणून या तटबंदीला नेसणीची तटबंदी असं म्हणतात. आणि याच तटबंदीवरती तुम्हाला राजगड सारखी दुहेरी पद्धतीची तटबंदी पाहायला भेटते, जिला आपण चिलखती तटबंदी सुद्धा म्हणतो. आणि इथं खाली पाहू शकता, समोर एक चिलखती बुरुज दिसतोय. या बुरुजावरती 180 डिग्रीमध्ये फिरणारी तोफ ठेवली गेली होती, जी त्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत समोर जेवढा प्रदेश दिसतोय सर्व प्रदेश या तोफेच्या टप्प्यात होता, या तोफेच्या माऱ्यात होता. आणि समोर पाहू शकता पावसामुळे धबधबा वाहतोय आणि घसरण आहे, म्हणून आपण पलीकडे जाऊ शकत नाहीत. पण तिथे पलीकडे चोर दिंडी आहे. ज्यावेळेस शत्रू रायगडावरती हल्ला करायचा त्यावेळेस वरचे जे माणसं आहेत त्यांना काढण्याचं काम त्या चोर दिंडीमधून करण्यासाठी चोर दिंडी बनवलेली आहे. पावसामुळे तिकडे जाता येत नाहीत, आपण रिस्क पण घेणार नाहीत, तुम्ही पण घेऊ नका. आपण रायगड किंवा कोणत्याही किल्ल्यावरती गेल्यावर रिस्क घ्यायची नाहीये. कोणत्याही किल्ल्याला आपल्यामुळे गालबोट लागेल, धक्का लागेल असं काम आपण करायचं नाहीये. इथपर्यंत येऊ शकलो कारण इथपर्यंत येण्याचा रस्ता चांगला आहे. जय शिवराय.